जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनल लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद. देव मानवनिर्मित आहे का? काही लोक असा युक्तिवाद करतात की देव मानवनिर्मित आहे. असे म्हणायचे आहे की देवाची संकल्पना ही फक्त पिढ्यानपिढ्या सुपूर्द केलेली मानवी रचना आहे. ज्यांना अधिक चांगले माहीत नव्हते त्यांचा असा दावा आहे की देव किंवा देवांची कल्पना मानवांना समजण्यास खूप कठीण असलेल्या गोष्टी समजावून सांगण्याचा एक मार्ग आहे. काही लोक म्हणतात की अलौकिक गोष्टींवर विश्वास ठेवणे म्हणजे विज्ञानाकडे दुर्लक्ष करणे आणि अंधश्रद्धा स्वीकारणे. मग विज्ञानाने ते सिद्ध करण्याआधी आपल्या पूर्वजांनी केलेल्या अज्ञानावर आणि बनावट गोष्टींवर आधारित देवाची कल्पना ही केवळ ईश्वराची कल्पना आहे का? नाही, देव मानवनिर्मित नाही, उलट देवाने मनुष्य निर्माण केला आहे. संशयवादी देखील मानतात की मानवासह प्रत्येक निर्मितीची सुरुवात होती. म्हणून मनुष्याला सुरुवात होण्यासाठी त्याच्या आधी अस्तित्वात असलेले पहिले कारण असले पाहिजे. उत्क्रांतीवाद्यांचा असा युक्तिवाद आहे की पहिले कारण एक अवैयक्तिक शक्ती होती, एक बिग बँग ज्याने विश्वाची सुरुवात केली. पण हे स्पष्टीकरण अनेक अनुत्तरित प्रश्न देखील सोडते. या विचारसरणीचा तार्किक प्रतिसाद असा आहे की बिग बँग कशामुळे झाला? काय किंवा कोणी त्या शक्तींना गती दिली? बायबलच्या बाहेर या प्रश्नाचे कोणतेही तर्कसंगत उत्तर नाही. बायबलचे सुरुवात देवाच्या सत्याने उत्पत्ती एक अध्याय एक वचन मध्ये होते. सुरुवातीला देव. जेव्हा आपण पूर्वग्रह बाजूला ठेवतो तेव्हा बायबलचे उत्तर त्या पहिल्या कारणासाठी सर्वात तार्किक स्पष्टीकरण असल्याचे दिसते. सुरुवातीला देव होता, तो तयार केलेला नाही आणि म्हणून त्याला पहिल्या घटकाची गरज नाही. तो नेहमीच अस्तित्वात आहे आणि नेहमीच अस्तित्वात असेल, वेळ आणि स्थानाच्या पलीकडे. स्तोत्र नव्वदवा अध्याय दोन वचन. त्याने स्वतःची ओळख मोशेला मी आहे या नावाने करून दिली. निर्गम तीन अध्याय चौदा वचन. त्या नावाचा अर्थ तिच्या स्वभावाचा शाश्वत पैलू प्रतिबिंबित करतो. स्वयं अस्तित्व सदैव आहे आणि नेहमीच शाश्वत असेल. प्रकटीकरण एक अध्याय आठ वचन, चार अध्याय आठ वचन. देव मानवनिर्मित आहे की नाही यासंबंधीचा दुसरा विचार हा देवाचा स्वभाव आहे, कारण तो त्याच्या पुस्तकाच्या पानांमधून स्वतःला प्रकट करतो. जर मनुष्याने त्याचा शोध लावला असेल तर देवाचे अनेक गुणधर्म असे नाहीत ज्यांचा समावेश करणे आवश्यक आहे.
देवाच्या चारित्र्यामध्ये सर्वज्ञता, यशया सेहेचाळीसावा अध्याय नऊ आणि दहा वचन, सर्वशक्तिमानता, दोन शमुवेल बावीसावा अध्याय तीन वचन, स्तोत्र अठरावा अध्याय दोन वचन, संयम, दोन पेत्र तीन अध्याय नऊ वचन आणि स्थायित्व, मालाखी तीन अध्याय सहा वचन समाविष्ट आहे. त्याचे वर्णन प्रेमळ, स्तोत्र पंचवीसावा अध्याय दहा वचन, विश्वासू, स्तोत्र एकतीसावा अध्याय तेवीस वचन आणि आपल्याशी नातेसंबंध ठेवण्यास इच्छुक, यिर्मया एकोणतीसावा अध्याय तेरा वचन, याकोब चौथा अध्याय आठ वचन असे केले आहे. परंतु तो पूर्णपणे न्यायी देखील आहे आणि या न्यायासाठी निर्मात्याच्या विरुद्ध उच्च राजद्रोहासाठी शिक्षेची आवश्यकता आहे. सफन्या तीन अध्याय पाच वचन, रोम सहावा अध्याय तेवीस वचन. त्याची कृपा, जसे इतर सर्व धर्मांमध्ये आढळते, प्राप्त करण्यासाठी आपल्याला आवश्यक असलेल्या आवश्यकतांची यादी देण्याऐवजी बायबलच्या देवाने मानवी शरीर धारण केले, आपल्यामध्ये वास्तव्य केले आणि नंतर त्याने निर्माण केलेल्या लोकांना क्षमा केली. मृत्यूसाठी छळ करणे निवडून, लूक तेविसावा अध्याय चौतीस वचन, फिलिप्पै दोन अध्याय पाच ते एक एक वचन. अशा प्रकारचे निस्वार्थ त्यागाचे प्रेम मानवी अनुभवाच्या पलीकडे आहे आणि कोणत्याही मानवनिर्मित धर्मात अस्तित्वात नाही. ग्रेस ही एक संकल्पना आहे जी केवळ बायबलच्या देवासाठी आहे. मानवनिर्मित देवता सामान्यतः मानवी रूपात दिसतात. मूर्तिपूजक संस्कृतींचे देव दोष, विसंगती आणि मानवासारख्या कमकुवतपणाने भरलेले आहेत. ते क्षुद्र, स्वार्थी, क्रूरता आणि कपटी आहेत. थोडक्यात, मानवी पाप आणि मत्सर मनात ठेवून ते मानवनिर्मित देवता म्हणून वावरतात. देव मानवनिर्मित असावा, त्याचे स्वरूप केवळ माणसाच्या कल्पनेच्या मर्यादेतच असू शकते. बायबलचा देव आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे, तरीही तो आपल्याला आध्यात्मिक भाकरीच्या स्वरूपात चिन्हे देतो, ज्याचे अनुसरण करून आपण त्याला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकतो. देव मानवनिर्मित असल्याबद्दल विचार करण्याजोगा तिसरा मुद्दा म्हणजे मानवी आत्म्याची आध्यात्मिक गुणवत्ता. प्रत्येक मनुष्य अद्वितीय आहे आणि त्याला मी ची जन्मजात भावना आहे. आपल्या जन्माआधीच आपल्याला अनंतकाळची उपजत जाणीव असते. उपदेशक तीन अध्याय अकरा वचन. आणि या जगाच्या पलीकडेही बरेच काही आहे. उत्पत्ती एक अध्याय सत्तावीस वचन म्हणते की मानवांना देवाच्या प्रतिमेत निर्माण केले गेले. कलस्सै एक अध्याय सोळा वचन म्हणते की आपण त्याच्या उद्देशांसाठी आणि त्याच्या आनंदासाठी निर्माण केले आहे.
आपण काही मार्गांनी त्याच्यासारखे बनलेले आहोत, परंतु तो आपल्यासारखा नाही. गणना तेविसावा अध्याय एकोणीस वचन. जर देव केवळ मानवी सृष्टी असता तर अनेक नवीन प्रश्न उद्भवतील. मानवांना प्राण्यांपेक्षा वेगळे काय आहे? माणसाला न्याय, परोपकार, आत्मत्याग आणि प्रेमाच्या कल्पना सापडत नाहीत. प्राण्यांच्या राज्यात आढळणारे अमूर्त गुण जगातील प्रत्येक संस्कृतीत आढळणारे असे गुण उत्क्रांती प्रक्रियेत कधीच टिकले नसते. तथापि जेव्हा आपण ते गुण स्वतः परमेश्वराच्या चरित्रात प्रदर्शित केलेले पाहतो, तेव्हा आपल्याला ते का आहेत हे समजते. देव मानवनिर्मित आहे की नाही यावरील आणखी एक विचार म्हणजे बायबलची विश्वासार्हता. एखाद्या व्यक्तीने देव अस्तित्वात नाही असा दावा करण्यासाठी त्या व्यक्तीने त्याच्याबद्दल सांगणाऱ्या पुस्तकाच्या अचूकतेचा सामना केला पाहिजे. बायबलच्या पानांमध्ये देवाने स्वतःला आपल्यासमोर प्रकट केले आहे आणि शतकानुशतके मनुष्यासोबतच्या त्याच्या व्यवहाराची शेकडो उदाहरणे दिली आहेत. देवाच्या वास्तवाविरुद्ध वाद घालणारे बरेच लोक बायबलबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ आहेत. ते सहसा दावा करतात की ते फक्त यहुद्यांच्या एका गटाने लिहिलेले एक प्राचीन पुस्तक आहे. अशी विधाने त्याने आपले युक्तिवाद ज्या सदोष पायावर बांधले आहेत ते दाखवतात. बायबल हा एक हजार पाचशे वर्षांपेक्षा जास्त कालावधीत तीन खंडांवर आणि तीन वेगवेगळ्या भाषांमध्ये चाळीसहून अधिक लेखकांनी लिहिलेल्या पुस्तकांचा संग्रह आहे. तरीही ते एकाच कथेचे तुकडे विणते, जसे एक कोडे पूर्ण स्वरूपात एकत्र येते. बायबल ही देवाच्या पतित सृष्टीच्या मुक्तीसाठी देवाच्या अथक प्रयत्नांची देवाची कथा आहे. देवाची कल्पना मानवनिर्मित आहे असे मानणाऱ्यांनी बायबलमध्ये मानवजातीचे, विशेषतः यहुदी लोकांचे चित्रण कोणत्या पद्धतीने केले आहे याचाही विचार केला पाहिजे. जर यहुद्यांनी स्वतःचा सन्मान करण्यासाठी बायबल लिहिले असते तर ते सपशेल अपयशी ठरले असते. स्वतः देव देखील स्पष्ट आहे की त्याने इस्राएल लोकांना त्याच्या उद्देशांसाठी निवडले, कारण ते विशेष वागणूक देण्यास पात्र होते. अनुवाद सातवा अध्याय सात वचन. देवाच्या पुत्राच्या वधस्तंभावर खिळल्याप्रमाणे इस्राएल राष्ट्राचे अपयश सतत दाखवले जाते. यशया पासष्टवा अध्याय दोन वचन, मार्क पंधरावा अध्याय नऊ ते पंधरा वचन. माणुसकी जशी आहे तशी चित्रित केली आहे. पाप, बंड आणि शिक्षेने पूर्ण आहे. कोणताही समूह किंवा व्यक्ती श्रेष्ठ नाही. असा प्रश्न उद्भवतो की जर मनुष्याने परमेश्वराची कल्पना निर्माण केली तर त्यामागे त्याचा हेतू काय होता? जुन्या आणि नवीन कराराच्या दोन्ही काळात एकमेव नायक देव आहे. वैयक्तिक फायद्याचा मार्ग मोकळा करण्याऐवजी बायबलमधील सत्य आत्मनकार आणि अधीनता निर्माण करतात.
देवाची कृपा कशी मिळवावी याचे मार्गदर्शन करण्याऐवजी बायबल आपल्याला चेतावणी देते की कोणीही नीतिमान नाही. रोम तीन अध्याय दहा आणि तेवीस वचन. संपूर्ण इतिहासात बायबलच्या सत्याची घोषणा करणाऱ्यांना शहीद केले गेले, दगडमार केले गेले आणि त्यांचे प्राण वाचवण्यासाठी लपवले गेले. एक राजे एकोणीसावा अध्याय दहा वचन, प्रेषितांची कृत्ये सातवा अध्याय अठ्ठावन्न वचन, दोन करिंथ अकरावा अध्याय पंचवीस वचन. जर देवाची कल्पना मानवनिर्मित असेल तर खरोखर देव नाही. आणि उत्तर नसलेला सर्वात मोठा प्रश्न विश्वाची जटिलता आणि अचूक रचनेशी संबंधित आहे. डीएनएचा एकच स्ट्रँड इतका गुंतागुंतीचा अलौकिक बुद्धिमत्ता प्रदर्शित करतो की यादृच्छिक घटना त्याचे स्पष्टीकरण देण्याच्या जवळही येऊ शकत नाहीत. याव्यतिरिक्त संपूर्ण परिपूर्णतेसह एकत्रित केलेले अब्जावधी अणु, रेणू प्रणाली आणि विश्व एका डिझायनरच्या अस्तित्वाबद्दल ओरडत आहेत. देवाला संभाव्य स्पष्टीकरणांच्या श्रेणीतून काढून टाकल्याने अनेक अनुत्तरित प्रश्न निर्माण होतात. इतर कोणत्याही स्पष्टीकरणाला अर्थ नाही. सिद्धांत विपुल आहेत, परंतु विश्वाच्या जटिलतेच्या आश्चर्यकारक सामंजस्यासाठी निश्चित वैज्ञानिक पुरावे असल्याचा दावा कोणीही करू शकत नाही. चार्ल्स डार्विनला देखील हे मान्य करावे लागले की डोळा त्याच्या सर्व अकल्पनीय विरोधाभासांसह वेगवेगळ्या अंतरावर लक्ष केंद्रित करण्यास, प्रकाशाचे वेगवेगळे प्रमाण स्वीकारण्यास आणि गोलाकार आणि रंगीत विकृती सुधारण्यास सक्षम आहे. हा विश्वास निसर्गाद्वारे निर्माण केला जाऊ शकतो असे दिसून येईल, परंतु हे मोकळेपणाने कबूल करतो की हे शक्य तितक्या उच्च प्रमाणात मूर्खपणा आहे. देवाची कल्पना अधिक वाजवी स्पष्टीकरणासह स्थापित केल्याशिवाय आपण ती फक्त नाकारू शकत नाही. देवाची शक्यता नाहीशी केल्याने प्रश्न नाहीसा होत नाही. तथापि, जेव्हा आपण देवाला परवानगी देण्यास नकार देणारे पूर्वाग्रह आणि गृहीतक काढून टाकतो, तेव्हा या अद्भुत जगासाठी देव हे एकमेव तार्किक स्पष्टीकरण उरते. ज्यांनी ठरवले आहे की देव अस्तित्वात नाही, ते या कल्पनेभोवती त्यांचे विश्वदृष्टी तयार करतात आणि त्यांची कमकुवत उत्तरे रिक्त जागा भरतात असे ढोंग करतात. त्यांच्यामध्ये देवाचा नकार इतका मजबूत असल्याचे दिसून येते. ही जवळजवळ एक धार्मिक श्रद्धा आहे जी त्यांच्या तथाकथित सत्याच्या शोधावर परिणाम करते. तथापि, ज्यांना खुल्या मनाने आणि सत्याचा शोध घ्यायचा आहे त्यांना ते कोठेही नेले तरी पुरावा नेहमीच देवाकडे नेतो.